नमस्कार, मी प्रवीण गायकवाड. शिरूरनामामध्ये आपलं स्वागत. 198 शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघासाठी आज मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये अगदी अनपेक्षित असा निकाल लागला आणि माऊली कटके हे जायंट किलर ठरले. या मतदारसंघामध्ये साधारणतः 2 महिन्यापूर्वी असं एक वातावरण तयार झालं होतं की माजी आमदार बाबुराव पाचरणे यांच्या निधनानंतर या मतदारसंघामध्ये आमदार अशोक पवार यांना कोणीच प्रतिस्पर्धी राहिलेलं नाही, सक्षम प्रतिस्पर्धी. दरम्यान ही सगळी परिस्थिती असताना महायुतीकडे मात्र उमेदवार कोण असणार, कंद असणार की इतर कोण असणार याची चर्चा होत्या. अशा ह्या ह्याच्यामध्येच अचानक एक 20 दिवसापूर्वी महायुतीने माऊली आबा कटके यांना उमेदवारी देऊन अचानक वेगळाच एक संदेश दिला. कटके यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांना प्रचारासाठी अवघे 20 दिवस होते, मात्र त्यांनी प्रचारासाठी एक वेगळं असं नियोजन केलं. अशोक पवार यांचं एक मायक्रो प्लॅनिंग वगैरे, त्यांचे सगळ्या त्यांना असलेला 4 पंचवार्षिकचा अनुभव हे सगळं पाहता त्यांच्यासमोर कटके टिकतील का अशी पण सुरुवातीला चर्चा होती. अर्ज भरण्याच्या दिवशी अशोक पवार यांनी चांगले एक शक्ती प्रदर्शन केलं. त्याच्यानंतर एक 2च दिवसामध्ये माऊली कटके यांनी देखील त्यांच्यापेक्षा जास्त शक्ती प्रदर्शन करून आपली ताकद दाखवली. खरं त्या दिवसापासूनच कटके यांचं एक चुणूक दिसून आली. त्याच्यानंतर कटके यांनी शिरूर हवेली मतदारसंघामध्ये आणि स्पेसिफिकली तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये गेले तिथं प्रचंड अशी गर्दी व्हायची. शेकडो लोक त्यांना त्यांच्या स्वागतासाठी असायची. रात्री 11-11 वाजेपर्यंत महिला त्या गावामध्ये बसलेल्या पाहिलेल्या. ही सगळी जी परिस्थिती होती ती एक आम्ही जेव्हा शिरूरनामाने आम्ही ती थोडी टिपण्याचा निरीक्षण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी जाणवली की हे एक वेगळं प्रकार आहे. माऊलीमय म्हणजे एखादी एक सायकोलॉजी असते, जसं नरेंद्र मोदी यांचं प्रमोशन केलं होतं भाजपने त्यावेळेस, तर मोदी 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 असं नाव असल्यामुळे ते सायकोलॉजिकली प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ते एक नाव असं बसलं. त्याच प्रकारचं काहीतरी इथं माऊलीच्या संदर्भात आम्हाला दिसून आलं आणि त्याच वेळेस आम्ही प्रेडिक्ट केलं की माऊली हे जायंट किलर ठरणार. कसल्याही परिस्थितीमध्ये माऊली शिरूर हवेली मतदारसंघाचा किल्ला चांगला लढवणार आणि जिंकणार. नेमकं तसंच झालं आणि एक 15-20 दिवसामध्ये त्यांनी शिरूर शहर असेल, त्यानंतर शिरूर हवेली मतदारसंघामध्ये चांगलं नियोजन केलं. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी जाणवली की माऊलींनी गेल्या एक काही वर्षांमध्ये महाकाल असेल, काशी मथुरा असेल, गुलबर्गा असेल, अशा अनेक ठिकाणी मुस्लिम असेल, हिंदू, ह्या सगळ्या भाविकांना मोफत असा सफर घडवले. आणि ही जी मंडळी आहे, ज्यावेळेस ते आपल्या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत होते तर प्रत्येक ठिकाणी ही मंडळी त्यांनी भेटायची आणि त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करायचे. आणि याच मंडळींनी असं ठरवलं की माऊलींना आपण आता निवडून आणायचं. स्वतःही त्यांनी मतदान केलं आणि इतरांना सुद्धा उद्युक्त केलं. राहता राहिला प्रश्न आता अशोक पवार यांचा, तर अशोक पवार यांनी विकास कामं केली का तर केली. मात्र विकास कामं करताना त्यांनी त्याच्यामध्ये जवळच्या लोकांना कामं दिली आणि त्याच्यामध्ये 20% कमिशन खाल्लं, अशा पद्धतीची टीका विरोधकांनी स्पेसिफिक माऊली कटके यांनी देखील केली. याच्याबरोबरच घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो मागच्या वर्षी बंद झाला तसंही त्यांना प्रचंड असा फटका बसला. अनेक 600 कामगारांना अनेक 2 वर्षापासून पगार नाही, त्याच्यानंतर 22,000 शेतकऱ्यांचा ऊस पडून राहिला. या सगळ्या गोष्टींची एक नाराजी पूर्व भागामध्ये त्यांच्यावर होती आणि एकूणच मतदारसंघामध्ये त्याचं थोडंसं सावट दिसून आलं. मागच्या 5 वर्षामध्ये जी मंडळी पदाधिकारी अशोक पवार यांच्या समवेत होते त्यातली अनेक अशी मोठे मोठे पदाधिकारी त्यांच्यापासून दूर गेले. तर त्या संदर्भात त्यांना त्यांचे खुनशी राजकारण त्यांना ते कारणीभूत ठरलं अशी ही चर्चा खूप ऐकायला मिळाली. त्या खुनशी प्रवृत्तीमुळं ही जी मंडळी दुरावलेली गेली होती ही मंडळी या निवडणुकीमध्ये एकत्र आली आणि त्यांनी एक चंग बांधला की अशोक पवार यांना पराभूत कसं करायचं. हा पण एक फॅक्टर त्यांना प्रचंड त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरला. या पद्धतीने तसं विश्लेषण करायला गेलं तर माऊलीमय वातावरण तर झालंच होतं, पण या ज्या पवार साहेबांच्या काही थोड्या चुकीच्या गोष्टी होत्या आणि यातच पुणे नगर रस्त्यावरील एक वाहतूक कोंडीचा प्रश्न, म्हणजे आमदार पवार यांना 2 वेळा संधी मिळाली पण हा प्रश्न काही असा पूर्णतः सुटला नाही. चासकमानच्या त्या पाण्याचे जे काही tail to head, head to tail त्याच्या पण काही शिकारपूर भागामधले काही अनेक लोक त्यांच्यावर असे नाराज होते. अशा अनेक गोष्टी त्यांना ह्या पराभवाला कारणीभूत ठरल्या. आणि शेवटी आज जो निकाल लागला त्या निकालामध्ये माऊली कटके हे निवडून येतील असं कोणी म्हणतच नव्हतं. मात्र शिरूरनामाने पहिल्यापासूनच त्यांचा एक अंदाज असा परफेक्ट बांधला होता की ते निवडून तर तेच येतील. अगदी परवा दिवशीच आम्ही असं जाहीर केलं होतं की 24 नोव्हेंबरपासून शिरूर-हवेली मतदारसंघामध्ये माऊली पर्व चालू होईल आणि तंतोतंत तोच अंदाज खरा ठरला. ते निवडून किती मतांनी येतील ते याबाबत सुद्धा आम्ही मागील निवडणुकीमध्ये आमदार अशोक पवार यांनी ज्या 41-42 हजारांनी बाबुराव पाचरणे यांचा पराभव केला होता ते लीड तोडतील माऊली कटके अशा पद्धतीचा अंदाज बांधला आणि तो आज खरा ठरला. आज 75,000हून अधिक मतांनी माऊली कटके या मतदारसंघात निवडून आले आणि खऱ्या अर्थानं आजपासून माऊली पर्व या मतदारसंघात सुरू झालं असं म्हणावे लागेल.